म्हणजे गाईचे उपकार. का गाईचे उपकार? तर तिचा एकही महाराज, तिच्या शरीरातला एकही असा घटक नाही की तो माणसाच्या कामाला येत नाही. पाये पा दूध पवित्र आणि गोड, पासे तोचे चिया पदराआड, परी ते अभिरुणी गोचिडा शुद्ध काय न सेविती. अरे दोन थेंब जर गोमूत्र रोज घेतलं तर रोग कधीच शरीरात येत नाही. आम्ही मला वाटतं ढिगाने गोळ्या खातो, पण गोमूत्र कधी घेत नाही. पण देशी गाईचं बरं पवित्र आहे. देवता वास्तव्य तिच्यामध्ये करतात. याच्या पुढे ऐका, या जगामध्ये पहिल्यांदा आम्ही दूध प्यालो आईचं, त्याच्यानंतर दूध प्यालो गाईचं. म्हणून तिचे उपकार आहेत, गाईचे उपकार आहेत. किमान तिला सांभाळलं पाहिजे आपण. महाराज, त्या गाईनंतर आपल्या आईचे उपकार आहेत. पण सगळ्यांची उणीव सांगताना एक प्रमाण चिंतन आपल्या समोर ठेवतो. सूर्य उगवला पण निरंतर नाही, फक्त 12 तास. चंद्र उगवला 15 दिवसाकरता आहे. रविचंद्र गणा ढग येतात हे 4 महिन्यापुरते, म्हणजे हे ठरलेलं आहे, निरंतर नाही. निरंतर शब्द महत्वाचा आहे. सूर्याचे उपकार आहेत पण निरंतर नाहीत. चंद्राचे उपकार आहेत, निरंतर नाहीत. ढगांचे उपकार आहेत, निरंतर नाहीत. वृक्षाचे उपकार आहेत, 12 महिने नाहीत. नदीचे उपकार आहेत पण 12 महिने नाही. गायीचेही उपकार आहेत पण महाराज तिचाही कालावधी दूध देण्याचा, बरोबर आहे का? तिचाही कालावधी आहे. त्याच्यानंतर सगळ्यात श्रेष्ठ उपकार आहेत आपल्या आईचे.